नमस्कार, मी ग्राम रोजगार सहाय्यक संघटनेचा उपाध्यक्ष बालाजी गायकवाड.
चालणार आहे माधव.
या संपूर्ण म्हणजे आमचे बांधव या ठिकाणी सेनगाव तालुक्यातील ग्रामरोजगार सहाय्यक या ठिकाणी एकत्रित जमले. याचं कारण एकच आहे की पहिलेच आम्हाला 6 महिने झाले, मार्च महिन्यापासून जे महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमीचं आम्ही काम करतो गाव पातळीवर, त्याचं मानधन अद्यापही मिळालं नाही. आणि दुसरी गोष्ट, जे शासनाने 3 ऑक्टोबर 2024चा जो GR काढला, त्या GRचं सुद्धा आजपर्यंत पारित केलं नाही. आणि दुसरी गोष्ट, आमच्या सेनगाव तालुक्यातील आमचे ग्रामरोजगार सहाय्यक बांधव सावरखेड्याचे भागवतराव मुंडे यांच्या काल त्याच्या दुःखद घटना झाली 20 तारखेला. ती म्हणजे की गावातील जो आम्ही काम करत असताना गाव पातळीवर महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमीचं काम करत असताना घरकुलाचं काहीतरी मस्टराच्या बाबतीत जे प्रकरण घडलं, त्यांना ग्रामसभेत त्यांना शिवगाळ करून अपमानित केलं, त्यांना अट्रॉसिटीची धमकी दिली आणि तो अपमान त्या आमच्या बांधवाला सहन झाला नाही. त्याच्यामुळे त्यांनी टोकाचं पाऊल उचललं आणि जे उंदीर मारण्याचं औषध असतंय ते त्यांनी प्राशन केलं आणि आपलं जीवन त्यांनी संपवलं. हे आमच्या ग्रामरोजगार सहाय्यक संघटनेच्या वतीनं आम्हाला अतिशय दुःखद झालेलं आहे. आणि आमच्या दुसऱ्या रोजगार सहाय्यक बांधवावर अशी घटना होऊ नये की जो आम्ही गाव पातळीवर जे काम करत असताना जे अडथळे निर्माण होतात, जे काही गाव पुढारी लीडर असतात त्यांचं खोटं काम जर आम्ही केलं नाही तर आम्हाला, त्याच्यामुळं मी शासनाला विनंती करतो की अशी आमच्यावर पाळी, पहिलेच तर मानधन नाही आणि आमचा GR नाही आणि त्याच्यात आम्ही आशेसाठी जगत असल्यामुळे हे असे जर आमच्यावर अन्याय होत असतील तर आम्ही सहन करणार नाही. ही माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांना विनंती आहे. आणि आमचे जे रोजगार हमी मंत्री आहेत भरत सेठ गोगावले साहेब यांना सुद्धा विनंती करतो आमच्या सेनगाव तालुक्याच्या संघटनेच्या वतीनं की असा अन्याय कुठल्याच महाराष्ट्रातील बांधवावर होऊ नये याच्यासाठी आम्ही आज एकत्रित या ठिकाणी जमलेलो आहोत आणि झालेल्या घटनेबद्दल आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आमच्या संघटनेतर्फे. ही तुम्हाला सर्वांना आम्ही आज इथं एकत्रित होऊन BDO साहेबांना निवेदन सुद्धा दिलेलं आहे आणि पोलीस निरीक्षक साहेबांना सुद्धा निवेदन देणार आहोत की आमच्या बांधावर जो अन्याय झाला त्या आरोपीला कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजेत, ही आमच्या संघटनेच्या वतीने मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतो.